नारायण राणे यांच्यापेक्षा बरे असं म्हणायची हे लक्षात घ्या म्हणजे त्यांना लोकसभेत वगैरे उत्तर देत आहेत सर ते जाऊ द्या त्यासाठी एक प्रशिक्षण एकेकाळी मी मेंबर होतो असं राणेंनीच सांगितलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरे त्यांची ओळख महाराष्ट्राला करून दिलेली आहे ते शब्द मी वापरणार नाही पण मला पोलिसांना इतकंच आहे हा जो टी राजा सिंग आहे ह्याला तुम्ही कधी नोटिसा देत नाही या राणेला कधी नोटीस देत नाहीत आणखी दहा असे महाराष्ट्रात वाह्यात लोक आहेत येऊन सुद्धा वाटेल ते बोलतात भाजपचे प्रवक्ते त्यांना कधी नोटीस देत नाही आणि पंचेचाळीस वर्ष पत्रकारितेत घालवणाऱ्या आणि प्रक्षोभक लिखाणाबद्दल किंवा भाषणाबद्दल एकही खटला नसलेल्या निखिल वादा तुम्ही नोटिस देतात धंदे तुम्ही, तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात तुम्ही दुसरे कोणी नाही नगरचे पोलीस हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत जसे पुण्याचे पोलीस हे सुद्धा भाजपचे गुलाम होते पुण्याला भाजपनी माझ्यावर जो हल्ला केला तो पोलिसांच्या संगणमत्याने केला असा मी जाहीर आरोप केलेला आहे मी आज म्हणतो या नोटिसा देऊन नगरच्या पोलिसांनी आपण संग्राम भैयाचे हस्तक आहोत हे दाखवून दिलेलं आहे लाज वाटत असेल तर या नोटिसा परत घ्या नाही तर पेटीत जा जातील एवढंच सांगतोय जी माणसं अखे मी बोलणार आहे मी राष्ट्रीय माफियाबद्दल बोलणार आहे मी राज्यातल्या माफियाबद्दल बोलणार आहे मला महाराष्ट्राला खूप चांगले ऑफिसच माहितीये आता या पोलीस महासंचालकच सोडून द्या त्या बाईवरच गुन्हेगारीचे खटले ते लक्षात घ्या रश्मी शुक्ला ज्या आहेत आताच्या महाराष्ट्रातले पोलीस महासंचालक त्यांना दुसऱ्या एका गुन्हेगार राजकारण्यानी नेमलेलं आहे नाव घेऊन बोलायला मला काहीच वाटत नाही सर मला माफ करा माझी सवय नावच घेऊन बोलायचं मोदी खोटाडे आहेत तर मोदी खोटाडे आहेत यास असत्य काय आता तुम्ही सांगितलं ना सर असं बोलले मोदी खोटाडे आहेत कारण ते व्हाईस चॅन्सलर आहेत ते प्रतिष्ठित आहेत मी काय प्रतिष्ठित नाही मी रस्त्यावरच पत्रकार आहे मोदी खोट बोलले हे बरोबर आहे ना सत्य आहे त्यांनी जे संसदेमध्ये सांगितलं की नेहरूंनी रिझर्वेशनला विरोध केला होता हे खोट होतं ठीक आहे खोट तुम्हाला शब्द नको मी चांगला सभ्य शब्द देतो असत्य असं ते बोलले ना आता अमित शाह बद्दल तुम्ही बघा ते तडीपार होते ते तुरुंगात गेले होते या फॅक्स आहेत हे फिक्शन नाही आहे फॅक्ट्स आहेत ही वस्तुस्थिती आहे आता मी कधी ट्विटरवर लिहिलं तर पोलीस मला पुण्याचे पोलीस सांगत होते तुमचं ट्विट फार प्रक्षोभक आहे आणि काय ट्विट होतं मी तुम्हाला सांगतो तुम्हाला आश्चर्य वाटेल शुद्ध मराठीत होतं की अडवाणींना भारतरत्न देणं म्हणजे एका एका दंगेखोराने दुसऱ्या दंगेखोराला शाबासकी देणं आहे साधय फॅक्ट अडवाणींच्या रथयात्रेनंतर भारतात त्यांच्या पाठोपाठ सर्वत्र दंगली झाल्या होत्या झाल्या होत्या की नाही हे मुख्यमंत्री असताना मोदीजी जी म्हणतोय लक्षात ठेवा पोलीस जसं संग्राम भैया म्हणतात तसं मी जी म्हणतोय असो तर त्यांच्या दोन हजार दोनला पण ते मुख्यमंत्री असताना दखली झाल्या होत्या हा इतिहास सांगायचाच नाही मला पुण्याचे पोलीस म्हणाले हे तुम्ही चुकीचं केलं म्हटलं मला अधिकार आहे आविष्कार स्वातंत्र्य आहे भारतात तुम्ही मला कोर्टात खेचू शकता मी कोर्टात स्वतःला डिफेंड करीन आयुष्यात पहिल्यांदा आज पोलीस असं येऊन सांगतायत जसं आज म्हणाले संग्रामबाई विरुद्ध बदनामीकारक बोलू नका तसं पुण्यातले पोलीस मला म्हणाले की तुम्ही मोदी आणि अडवाणी यांच्या विरुद्ध बोलू नका मी त्यांना सांगितलं ठीक आहे लेखी द्या लेखी नका मागू म्हणाले लेखी नका मागू दुसरी गोष्ट पहिल्यांदा मला सांगितलं तुम्ही भाषणच करू नका मी म्हटलं का तुम्ही संविधान वाचलंय का तर सिनियर इन्स्पेक्टर आणि गप्प झाले कारण वाचलाय असं म्हटलं तुम्ही चार प्रश्न विचारणार <laughs> या राज्यातल्या बहुसंख्य पोलिसांनी भारतीय घटना वाचलेली नाही आणि बहुसंख्य पोलीस स्टेशनमध्ये हे पण तुम्हाला सांगतो सत्य हो। आयपीसी बुक जे आहे ते पण नसतं भारतामध्ये गेल्या नऊ वर्षात जितकी जितका अधपतन झालेला आहे सर्व क्षेत्रामध्ये तेवढं अनेक वर्षात झालेलं नाही हे माझं हा हे माझं मत आहे मी पत्रकार म्हणून काँग्रेसवर फार कडवड टीका केलेली आहे राष्ट्रवादीवर टीका केलेली आहे सर्व पक्षांवर टीका केलेली आहे मी इंदिरा गांधींवर टक्काराची तेव्हा टीका केलेली आहे काँग्रेसवर केलेली आहे पण इंदिरा गांधींनी अधिकृतपणे आणीबाणी आणली तो ठराव सुद्धा लोकसभेत मंजूर केला कारण त्यांच्याकडे पाशावी बहुमत होतं आता ठरावही करणार नाहीत मोदी हे लक्षात ठेवा गरजच नाही ठराव केला तर मंजूर होईल ना त्यांच्याकडे आहे पाशावी बहुमत आणि कोण खासदार आहे त्यांना प्रश्न विचारायला सांगा ना मला म्हणजे एक नाना पटोलेनी प्रश्न विचारला मोदींना तर मोदी इतके चिडले की नाना पटोले भाजप बाहेरच गेले आणि थेट काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष झाले म्हणजे एक प्रश्न विचारला तर ही अवस्था होते तर आणीबाणी आणण्याची गरज काय आहे मला सांगा ही अघोषित आणीबाणी आहे मी या सरकारला सांगतो की जर तुम्ही आमचं म्हणजे आधी तुम्ही आम्हाला तुम्ही चॅनलमधून काढून टाकलं दोन हजार चौदाला हे पंतप्रधान झाले आम्ही चॅनलच्या बाहेर आणि का ते पण तुम्हाला सांगतो कारण यांच्याशी संगनमत केलेल्या अंबानीने आमचं चॅनल विकत घेतलं अंबानीची मॅनेजमेंट आली मला पहिला प्रश्न केला तुमची पॉलिसी काय राहणार म्हणलं आमची पॉलिसी काय पूर्वी होती तीच पत्रकार हा परमनंट विरोधी पक्ष आहे असं मी मानतो